दर्शक हो, आता पाहणार आहोत एक सविस्तर बातमी.
सोलापूर महानगरपालिकेमध्ये एक हाती सत्ता आणणार असा ठाम विश्वास भारतीय जनता पक्षाचे सोलापूर शहराध्यक्ष नरेंद्र काळे यांनी व्यक्त केला. शहराध्यक्ष नरेंद्र काळे यांच्या वाढदिवसानिमित्त the news plus चॅनलच्या वतीनं चॅनलचे संचालक तात्यासाहेब पवार यांच्या हस्ते पुष्पगुच्छ देऊन नरेंद्र काळे यांना शुभेच्छा देण्यात आल्या. यावेळी ते बोलत होते. जुळे सोलापूर येथील संतोष नगरमधील नरेंद्र काळे यांच्या निवासस्थानी झालेल्या एका कार्यक्रमामध्ये राजकीय, सामाजिक, शैक्षणिक मान्यवरांनी त्यांना वाढदिवसानिमित्त शुभेच्छा दिल्या. यावेळी वाढदिवसानिमित्त दिलेल्या शुभेच्छांबाबत नरेंद्र काळे यांनी उपस्थित सर्व मान्यवरांचे आभार व्यक्त करत त्यांना धन्यवाद दिले.
वाढदिवसानिमित्त अ, कार्यकर्त्यांच्या शुभेच्छा घेण्यासाठी आज अ, माझ्या निवासस्थानी मी अ, इथं बसलो होतो. सगळेजण शुभेच्छा देतात. आजच्या वाढदिवसानिमित्त येणाऱ्या महापालिकेत भारतीय जनता पार्टीची एक हाती त अ, दणदणीत सत्ता येण्यासाठी सर्व कार्यकर्त्यांनी आज संकल्प केला आणि त्या पद्धतीने येणाऱ्या काळात महापालिकेवर निश्चितपणे भाजपची सत्ता आलेली दिसेल.
व्यूहरचना कशा पद्धतीने राहणार महापालिका इलेक्शनमध्ये?
आत्ता <clears throat> ज्या वेळेसपासून विधानसभेचे इलेक्शन झालं त्यानंतर अ, लगेच लगेचच आम्ही कामाला लागलो. आत्ता आमच्या सगळ्या शहरातले जेवढे आठशे सोळा बूथ आहेत त्या आठशे सोळा बूथचे बूथ प्रमुख नेम नेमण्यात आले. त्या बूथ प्रमुखांची बूथ समिती नेमण्यात आली, मंडल अध्यक्षांची निवड झाली आणि अतिशय चांगल्या पद्धतीने संघटनेची तयारी आहे, जेणेकरून कधीही अ, निवडणुका लागल्या तर अ, सर्व पद्धतीने कार्यकर्ते तयार.
हे आहे मेट्रोकास्ट केबल नेटवर्क आणि आपण पाहत आहात the news plus. News plus बरच काही.